भाजप नेते गोपाल तिरमारे यांना पोलीस सुरक्षा पुर्ववत. लोकसभा निवडणुकीदरम्यान अमरावती जिल्हा ग्रामीण पोलिसांकडून गोपाल तिरमारे यांची काढून घेण्यात आलेली पोलीस सुरक्षा गोपाल तिरमारे यांना पूर्ववत बहाल करण्यात यावी याकरिता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना फोन करून तिरमारे यांची पोलीस सुरक्षा तात्काळ पूर्ववत करा असे आदेश देण्यात असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. गेल्या काही वर्षापासून भाजप नेते गोपाल तिरमारे आणि आमदार बच्चू कडू यांच्यात राजकीय संघर्ष व न्यायालयीन वाद सुरू आहे. गोपाल तिरमारे यांच्या तक्रारीवरून कडूंनी निवडणुकी शपथपत्रातून माहिती लपवल्यामुळे चांदूरबाजार न्यायालयाने दोन महिन्याचा सश्रम कारावास व पंचवीस हजार रुपयाचा दंडाची शिक्षा कडूंना दिली होती. तर या प्रकरणात अचलपूर सत्र न्यायालयाने आमदार कडू यांना दिलासाही दिला होता. एकीकडे या प्रकरणात तक्रारदार गोपाल तिरमारे यांनी नागपूर उच्च न्यायालयात दाद मागितली असून या प्रकरणाची न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. तर काही दिवसापूर्वी चांदूरबाजार शहरातील भक्तिधाम परिसरात प्रहार कार्यकर्ते आणि भाजप कार्यकर्ते यांच्यात राडासुद्धा झाला होता. लोकसभा निवडणुकीदरम्यान माजी खासदार नवनीत राणा यांच्या प्रचारामध्ये भाजपा नेते गोपाल तिरमारे यांनी आमदार बच्चू कडूंवर आरोप केले. या प्रकरणात आमदार कडू यांच्या वकिलांनी तिरमारे यांना मानहानीची पंचवीस कोटी रुपयांची नोटीससुद्धा बजावली होती. असे अनेक शाब्दिक व न्यायालयीन संघर्ष गोपाल तिरमारे आणि आमदार बच्चू कडू यांच्यात सुरूच आहे. येत्या काही दिवसातच विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजणार असल्याने तिरमारे आणि आमदार कडू यांच्यात पुन्हा संघर्ष वाढू शकतो अशी नागरिकात चर्चा आहे. त्यामुळे तिरमारे यांच्या सुरक्षेचा प्रश्न लक्षात घेता थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षकांना फोन करून पुन्हा गोपाल तिरमारे यांची सुरक्षा पूर्ववत करा असे आदेश दिले अशी माहिती सूत्रांकडून मिळाली. यावेळी तिरमारे यांचे मत जाणून घेतले असता ते म्हणाले, अचलपूर विधानसभासह अमरावती जिल्ह्यात आरोप प्रत्यारोपाचे राजकारण याच प्रकारे सुरू राहणार असून येणाऱ्या काळात आमदार कडू यांचा खरा चेहरा नागरिकांपर्यंत मी पोहोचवणार असे मत त्यांनी व्यक्त केले.